मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे आपल्यासाठी मोठी अपडेट. कापूस बाजारभावामध्ये वाढ. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कापूस बाजारभाव, त्यामध्ये सिंधी सेलू असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, वर्धा असेल, यवतमाळ असेल, महाराष्ट्रातील सर्व ठिकाणचे महत्त्वाचे कापूस बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव मानवत असेल, अमरावती असेल, या ठिकाणी 8000 8100 रुपये. तसेच इतर सरासरी बाजारभाव जर बघितला, हिंगणघाट, परभणी, त्याचबरोबर सावनेर, समुद्रपूर 7500 ते 8000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मिळत आहे. चला जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आज कापूस बाजारभाव. पहिलं मार्केट जे आहे सावनेर मार्केट, 700 क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. 7300 ते 7400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सावनेर कापूस मार्केटमध्ये आहे. सरासरी दर 73 ते 74 रुपये. त्यानंतर सिंधी सेलू मार्केट 220 क्विंटल आवक आले, 7550 ते 7850 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सिंधी सेलू कापूस मार्केट. त्यानंतर परभणी 230 क्विंटल आवक आले, 7850 ते 7950 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव परभणी या शहरामध्ये आहे. सरासरी दर परभणीमध्ये 78 ते 79 रुपये. हिंगणघाट 2000 क्विंटल आवक आले, 7700 ते 7950 प्रति क्विंटल बाजारभाव आपल्याला हिंगणघाटमध्ये मिळत आहे. त्यानंतर अमरावती 110 क्विंटल आवक आले, 7700 ते 8000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती शहरामध्ये सरासरी 77 ते 81 रुपये. अजूनही ज्या शेतकऱ्यांनी आपला कापूस विकलेला नसेल, कारण थोड्या दिवसात कापसाचं मार्केट हे जे आहे खंड पडणार आहे. त्यानंतर मनवत या ठिकाणी कालचा बाजार जर बघितला तर 7850 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. मनवतमध्ये सुद्धा चांगला बाजारभाव मिळत आहे. त्यानंतर महत्त्वाचे मार्केट सावनेर 7400 सर्वाधिक बाजारभाव, उमरेड 6000 7650, हिंगणघाट 7895, सिंधी सेलू 7850 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये सरासरी दर 75 ते 80 रुपये. अमरावती 850, सावनेर 7400, समुद्रपूर 7800, परभणी 7750, तसेच हिंगणघाट 7900, वर्धा 7800. हे होते महाराष्ट्रातले कापूस मार्केट रेट. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.